श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, अमावस्येला पितरांची पूजा, स्नान, दान केल्याने भोलेनाथ, पूर्वज आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व आहे. उद्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी ज्येष्ठ अमावस्या आहे. या दिवशी अमावस्येच्या रात्री काही तांत्रिक क्रिया करण्यासाठी प्रभावी मानले जातात. अनेकदा आपली आजी किंवा घरातील वडीलधाऱ्या व्यक्ती सांगतात की आज कोणतेही शुभ काम करू नको. अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते. एवढंच नाही तर हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्याच्या दिवशी काही वस्तू आणण्यास सुद्धा मनाई केली आहे. अमावस्येच्या दिवशी काही वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते. या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य आणि रोगराई येते. त्यामुळेच त्या वस्तू कोणत्या आहेत, त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी काय करावे, काय टाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, अमावस्याच्या दिवशी आपण असे काही उपाय करू शकतो की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही. अमावस्येला काही कामे करण्यात हिंदू धर्मात शास्त्रात मनाई केली आहे. ही कामे केल्याने घरात दारिद्र्यता येते, त्यामुळे हे कामे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. अमावस्याच्या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला घरात या वस्तू आणायच्या नाही. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ते म्हणजे झाडू. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू किंवा मग केरसुनी ज्याला आपण म्हणत असतो ते आपण वापरत असतो. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबतच अलक्ष्मी ही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निसारण केले जाते. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपक्षयाची देवता मानतात. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जातं. यामुळेच या दिवशी घरात नवीन झाडू किंवा केरसुनी आणू नका असे सांगितले जातं. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते. तिचा नकारात्मक परिणाम आपल्याला भोगावा लागू शकतो, आपलं नुकसान होऊ शकते. यानंतर दुसरी वस्तू आहे म्हणजे पूजा साहित्य. अमावस्येचा संबंध पितरांशी जोडला जातो. भाद्रपदातील अमावस्या जी असते ते सर्व पितरी अमावस्या म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यांसाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नका. असे केल्याने नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरले जातात. अमावस्याच्या दिवशी करावयाच्या पूजनाचे साहित्य हे आपल्याला आधीच आणून ठेवायचे आहे. त्या दिवशी आपल्याला चुकून सुद्धा कुठलंही पूजा साहित्य आपल्या घरात आणायचं नाही.
यानंतर पुढची गोष्ट आहे म्हणजे की अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदी करून त्या घरात आणू नका. मंगल कार्यावेळी अशा गोष्टी घरात आणणे वर्ज्य मानण्यात आले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्यांचे सेवन करणे नुकसानकारक मानले गेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने हे चांगले नाही तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अशुभ मानले जाते. यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्य आपल्याला मिळत नाही. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजेच आपल्याला अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नका असे सांगितले जाते की यामागे लोकमान्यता असल्याने म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधीही करतात. अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतील सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. या काही कारणांमुळे तेलाचे मालिश सुद्धा करू नका अशी मान्यता आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे अमावस्येच्या दिवशी धनधान्य खरेदी करू नका. धनधान्याचा संबंध थेट लक्ष्मी देवीशी संबंध असतो. अमावस्येला धान्य खरेदी केल्याने थेट पितृदोष लागतो. अमावस्येच्या दिवशी धान्य घरात आल्याने त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते. तर अशा प्रकारे ह्या वस्तू आपल्याला चुकून सुद्धा अमावस्याच्या दिवशी आणू नका. त्याचबरोबर अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे, काय टाळायचे आहे, तर बघा अमावस्येच्या दिवशी पितरांच्या आत्म्यांचा शांतीसाठी पूजा केली जाते. म्हणून या दिवशी पितरांबद्दल वाईट बोलू नका आणि त्यांना तर्पण करायला विसरू नका. अमावस्येच्या दिवशी कुत्रे, गाय, कावळे यांना त्रास देऊ नका. या दिवशी या प्राण्यांना त्यांच्या पूर्वजांचा भाग मानून त्यांना अन्न दिले जाते, म्हणूनच यांना इजा सुद्धा होऊ देऊ नका. अमावस्येच्या दिवशी पिंडदान, तर्पण, दान आणि श्राद्ध यासाठी पितर वाट पाहत असतात. म्हणूनच या दिवशी या सर्व गोष्टी करायला विसरता कामा नाही. अमावस्येच्या दिवशी केलेल्या पूजेचे शुभ फल प्राप्त करण्यासाठी दिवसभर ब्रह्मचर्य पाळा. नियमांचे पालन न केल्याने पूजेचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तामसिक वस्तूंना हात लावू नका. चुकूनही मांस आणि दारूचे सेवन करू नका, तरच या दिवशी केलेल्या पूजेचे चांगले फळ आपल्याला मिळते. अमावस्येच्या दिवशी घराच्या स्वच्छतेकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. घरात किंवा आजूबाजूला घाण पसरू नका, तरच पूजा शुभ होते. अमावस्येच्या दिवशी कोण कोणाशीही शिवीगाळ किंवा भांडण करू नका. जर कोणाच्या कुंडलीत पितृदोष असेल, अडचणी वाढत असतील तर याशिवाय पूर्ण झालेल्या कामांमध्ये अडचणी निर्माण होऊ लागतात.
अशा स्थितीत आपल्याला दान करायचं आहे. यामुळे पितृदोष दूर होतो. अमावस्या तिथीला कावळा, पक्षी, कुत्रा आणि गाय यांना खायला द्या. त्यासोबतच पिंपळ आणि वटवृक्षाखाली जल अर्पण करा. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर अशा प्रकारे काही गोष्टी असतात ज्या आपल्याला अमावस्याच्या दिवशी करायच्या असतात. त्यामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, पितरांची पूजा करणे, कालसर्पदोष, शनिदोष दूर करण्यासाठी, घरातील दोष दूर करण्यासाठी दान धर्म करा. दान करणे इत्यादीसाठी अमावस्याचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. तर अशा प्रकारे काही वस्तू आहेत जे आपल्याला चुकून सुद्धा आपल्या घरात आणायच्या नाही. त्याचबरोबर काही गोष्टी आपल्याला करायच्या आहे आणि काही टाळायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.